जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी आगामी विधानसभा निवडणूक मोहीम यशस्वीरित्या संपन्न होण्यासाठी आता लोकसभा नंतर विधानसभा निवडणुकीची मोहीम हाती घेतली आहे. याच मोहिमेवर जिल्हाधिकारी कटियार यांनी दोन जुलैला पत्रकार परिषदेचे आयोजन करून माहिती स्पष्ट केली. पंचवीस जून ते तीस ऑगस्ट पर्यंत नवीन मतदारांचे नाव यादीत समाविष्ट करणे, मृत्यू पावलेल्या मतदारांचे नाव मतदान यादीतून कमी करणे ही मोहीम राबविण्यात येणार आहे.
आता विधानसभा इलेक्शनसाठी आपले maharashtra राज्यात विशेष करून एस एस आर सुरू झालेला आहे, स्पेशल समरी रिव्हिजन याला म्हणतो. तो बेसिकली इलेक्शनसाठी मतदार यादीमध्ये जे अपडेशन आहे, नाव ॲड करणे आणि डिलीट करणे, हे कंटिन्युअस प्रक्रिया असतात, म्हणजे दर पू-, पूर्ण वर्षभरात हे चालू राहतात. पण इलेक्शन जेव्हा होते, इलेक्शनसाठी एक विशेष मोहीम राबवली जाते, त्याला आपण म्हणतो S S R, special summary revision. तो लोकसभाचे पूर्वीसुद्धा पूर्ण भारतात हे एस एस आर झाला होता आणि दरवर्षी हे एस एस आर होते. आता यावर्षी झालेला आहे, तरी पण आपले maharashtra राज्यात विधानसभा इलेक्शन नसल्यामुळे हे एस एस आर परत होत आहे. एकदा झालेलं आहे, परत परत एस एस आर सर्वे विशेष करून विधानसभासाठी होत आहे. तर त्याचा जे शेड्यूल आहे ते तुम्ही लोकांना सर्क्युलेट करण्यात येत आहे. ते शेड्यूल पहिले हाऊस टू हाऊस सर्वे होणार आहे, त्याच्यानंतर जे डिस्क्रिपन्सीज होती, जे नवीन लोकं आहे अठरा वर्षाच्या वर त्यांचे नाव ॲड केले जाणार आहे, ज्यांचे डुप्लिकेट नाव आहे त्यांचे नाव डिलीट केले जाणार आहे, मयत लोक आहे त्यांचे नाव डिलीट केले जाणार आहे. त्याच्यानंतर विशेष कॅम्पसुद्धा ठेवले जाणार आहे आणि याच्यानंतर निकाली काढण्याचा सुद्धा पिरियड राहणार आहे. लोकांना जर काही आक्षेप घ्यायचा आहे किंवा, अ, काही क्लेम्स ऑब्जेक्शन्स आहेत त्याचासुद्धा एक कार्यक्रम आहे ह्याच्यात. तो पूर्ण हे कार्यक्रम पंचवीस जून ते वीस ऑगस्टपर्यंतचा आहे. ऑलमोस्ट दोन महिन्याच्या कालावधीचा एक पूर्ण कार्यक्रम आहे. याच्यात डिटेल्ड जे, अ, कोणत्या तारखेला काय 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 ॲक्टिव्हिटी होणार आहे ते सुद्धा याच्यात नमूद करण्यात आलेली आहे इलेक्शन कमिशनमार्फत आणि त्याप्रमाणे पूर्ण महा-, महाराष्ट्रभरात हे कार्यक्रम राबवलं जाणार आहे. तो ह्याचे मुख्य उद्देश जे आहे ते दोन तीन मुख्य उद्देश आहे. पहिला उद्देश तो हेच आहे की आपली जी मतदार यादी आहे ते अपडेट करायची आहे, ते प्युरिफाय करायची आहे. तर आता त्याच्या बेसिक जे अर्थ आहे ते हेच आहे की जे नवीन वोटर्स आहे, नव्याने अठरा वर्षाचे वर जे, अ, नागरिक झालेले आहेत त्यांचं नाव ॲड कर ॲड करायचं आहे. जे लोक मयत झालेले आहे किंवा ज्यांचं नाव दुबार झालेलं आहे त्यांचं नाव डिलीट करायचं आहे. थोडक्यात हे उद्देश असतात. तो हे एकदा आपण एक्सरसाइज केलेली सुद्धा आहे. लेकिन लोकसभा इलेक्शनमध्ये सुद्धा आपला जे एक्सपिरियन्स आहे की काही लोकांची तक्रार होती की त्यांचं नाव अगोदर होता यादीमध्ये, त्यां नंतर डिलीट करण्यात आला आहे, किंवा काही लोकांचं डबल नाव होते ते चुकीने डिलीट झालेले आहे, त्यांच्याकडे वोटर कार्ड I D होते तरी पण त्यांचे नाव डिलीट झालेले आहे. ह्या प्रकारची बऱ्याच कंप्लेंटसुद्धा आली होती, सगळ्या ठिकाणी आली होती. तो ती सगळी कंप्लेंटसुद्धा आपल्याला दुरुस्त करायची आहे आणि त्याचा कंप्लायन्स करायचा आहे, ते सुद्धा हे आपल्या एस एस आरचा मुख्य उद्देश आहे.
तो पहिला तो हाऊस टू हाऊस सर्वे होता आहे. त्याच्यात यादी अपडेट करण्यामध्ये सर्वात मुख्य रोल बी एल ओचा आहे. ज्या ठिकाणी बी एल ओने चांगला काम केलं आहे त्या ठिकाणी यादी अपडेटेड असतात, प्युरिफाय असतात. मात्र ज्या ठिकाणी बी एल ओने व्यवस्थित नाव ॲड नाही केलं आहे किंवा डिलीट नाही केलं आहे तेव्हाच हे तक्रार येत आहे. तो परत S house to house survey होत आहे. पंचवीस जून ते चार जुलैपर्यंतचा कालावधी आहे. हे कालावधी फार कमी कालावधी आहे, कारण की ह्याची पूर्वी एक detail house to house survey झालेला आहे. तो ह्या कालावधीमध्ये फक्त जे नव्याने वोटर्स आहेत त्यांना जाऊन घरी घरी जाऊन व्हेरीफाय करायचे आहे किंवा ज्या ठिकाणी तक्रार आली होती किंवा कंप्लेंट आली होती त्या ठिकाणी जाऊन व्हेरीफाय करायचं आहे, कारण की सगळे घर कव्हर करणे तो शक्य नाही आहे. ह्यानंतर विशेष कॅम्पसुद्धा ठेवले जाणार आहे. यापूर्वीसुद्धा प्रशासनामार्फत कॅम्प ठेवले गेले होते. आता जसे शाळा आहे, कॉलेजेस आहे, शहरी भागात तिथेसुद्धा कॅम्प ठेवले जाणार आहे, जेणेकरून कोणताही माणूस मतदार यादीपासून वंचित नाही राहिला पाहिजे. या प्रकारे मतदार यादी संदर्भात काम होणार आहे.
घरोघरी जाऊन नवीन मतदार नावे समाविष्ट करणे याकरिता विशेष कॅम्प सुद्धा आयोजन करण्यात येणार आहे, अशी माहिती सुद्धा यावेळी स्पष्ट करण्यात आली. आता वळूया पुढील बातमीकडे.